नमस्कार. तर परी दीदी कुठे चाललेली आहे?
रिपेअरिंग करवायला.
सायकल रिपेअरिंग करायला. ही बघा आमच्या परिदी सायकल, तिची काय झालेली आहे, टायरची हवा गेली ना परी? दोन्ही दोन्ही टायरची हवा गेली. कशी गेली पण ती हवा?
हा?
एक महिना सुट्टी होती ना परीला, तर त्या सायकलवर बसून बसून.
ए मम्मी, ती रोज वापरत नाही मी. वरतून काढली तेव्हाच फक्त वापरत होती.
हो का?
वरती चालवणार नाही तेव्हा हवा जाणारच ना.
हवा भरायचा पंप आपण तुटलेला आहे.
हा पण तुटलेला आहे.
कारण की वापरत नव्हतं सायकल. सायकल घेतले कधी परी, मला वाटतं 4 वर्षाची असताना सायकल घेतली.
हा, त्यानंतर माल्यावर ठेवून दिलेली. ते माल्यावर ठेवून ठेवून त्याची हवाच गेलेली आहे सायकलची, त्यावर टायरची.
तरी
त्याचा आता परी जाते सायकलमध्ये टायरमध्ये हवा. परी मला खाऊ येणार नाही ना.
स्टेअरिंग वगैरे वाकडी आहे.
स्टेअरिंग ना बघू.
हा, स्टेअरिंग वाकडी आहे बघ. हे आपटली आहे ना कुठे.
ही परी ह्या कट्ट्याने बघा, इकडून अशी आतमध्ये जायला बघते आणि आतमधून बाहेर यायला बघते.
आपटली आहे सायकल.
ती दोनदा तीनदा तिने केला आणि त्यामुळे तिला वरडली तशी मी, तेव्हा तिने हे बंद केलं ना परी, बरोबर ना?
चला मग.
तर चलो परी, येताना खाऊ ना मला.
आम्हीच बाहेर जेवणार आहे.
बाय.
बाय.
परी, खाऊ ना मला येताना.
हा, आणि वडू.
आणि तो वडापाव, वडापाव.
अरे वा, मस्त. हा बघा एक गिरायक आला. किती वाजले? 6:30 झाले की याचा टायमिंग असतो, त्याला माहित आहे चहाचा टायमिंग झाला. इकडे इकडे इकडे, काय पाहिजे? ए हिरो, थांब इथे, थांब इकडे बघ. जॅकी, काय पाहिजे? तो समजला, 6:30 झाले, चहाचा टायमिंग झाला. हे बघा कसे काळे, कुठे कलरचं काम होतं कुठं गेलंय, कलर लावून आलेला आहे अंगाला. काय रे जॅकी, काय पाहिजे? दूध बिस्किटचा टायमिंग झाला ना आपला. या जॅकी, काय पाहिजे? हां, दूध बिस्किटचा टायमिंग झाला जॅकीचा, काळा होऊन आलाय. इकडे इकडे बघ, इकडे बघ. ए हे बघा, असा कलर लावणार आहे कुठेतरी डोक्या वगैरे, कलर लावणार आहे डोक्याला. चला आतमध्ये. किचन जवळ झालं बरोबर दाखवायला आता त्याला काय पाहिजे ते. काय पाहिजे? त्याला माहिती आहे फ्रीजमध्ये आहे सर्व. काय पाहिजे? थांब. हे बघा, तुला सर्व माहिती आहे कुठे काय ठेवलेलं आहे, सर्व माहिती आहे जॅकीला. हे बघा. आवाज आला आता. चल चल पुढे हो.
हे गे रे, कुठे गेला? ही जॅकीची आमच्या वाटी आहे. पी. साहेबांचं दूध पिऊन झालं. आता साहेब अजिबात थांबणार नाहीत घरात. ते बघा आता, आता छू. बघा साहेब राऊंड मारून आले एक आणि आता अंगावर आले वाटतं दूध. झोपा काढतायत. हय, संध्याकाळची 7 वाजलेत नाही. आभाळ बघा एकदम स्वच्छ एकदम झालेलं आहे, साफ एकदम चकचकीत. सकाळीच पाऊस पडून गेलाय. ही पहा परी दिदी आलेली आहे. तर काय सायकलमध्ये भरली हवा?
हो, चालू चालला नाही.
परी चालूच आणली तू?
धक्का देत देत आणली आम्ही.
हा.
सोनापूरला एकदा आम्हाला काय फॉलोअर्स पण भेटले आपले.
हा, काय मग काय बोलले परी?
अगं बाय, पहिलं पाणी दे.
तुमची परीची मम्मी कुठे आहे? ती दगडी मारते.
दगडी मारते.
हा.
हा, आणली काय? हवा भरून आणली.
बाबा, हवा पण आणली, टायर बिअर रिपेअर करून आणलाय सर्व काय.
चल ये आतमध्ये पाणी प्यायला.
पहिलं आतमध्ये.
हे ते धुवायला टायर धुवायला लागलं.
हे बनवलं? ये चल ये.
वरती आणली रिक्षाने.
चल ये. मला खायला नाही आणलं काय?
नाही.
का ग?
अगं आम्हीच काय खाल्लं नाही, तुला कुठून आणू?
का?
हा.
तुम्ही का नाही खाल्लात?
सोनापूरची कब्रिस्तानची इथे रिक्षा केलेली.
तर चला, अशा प्रकारे परिदीने आपल्या काय खायला आणलेले आहे, त्यामुळे आता परीला देऊया दूध बिस्किट. परीला भूक लागली ना? हा, ती बघा भूक लागली, रुसलेली आहे. तर चला परिधीला दूध बिस्किट देऊया आणि आपण पण आता चहा बिस्किट खाऊया, थोडं काहीतरी पोटाला आधार लागेल आणि जेवणाची तयारी करूया.
बिस्किट आणि स्वतः चहा बिस्किट.
हा, लहान पोरांनी चहा पियाची नसते.
पियाची असते.
नाही.
ठीक आहे.
तर चला बाय.